आणि खरोखर चित्त थरार, ओ डोळ्याची पारणं फेडणारी कुस्ती.
पक्का मारा पक्का, गडबड करू नका.
आणि जालना जिल्ह्यामध्ये जामवंत गाव आहे बरं का, त्या गावामध्ये एका शेतकऱ्यानं बैल विकून टाकले आणि दोन्ही पोराला खुराक सुरू केला आणि सांगितलं की तुम्हीच नांगर वडा. आता बैल ठेवलेच नाही, सगळे विकून टाकले. पोरला पदरा बांधले, म्हशी आणल्या, दूध आणलं आणि सांगितलं तुम्ही नांगर वडा, तुम्ही व्यायाम करा, तुम्ही कुस्ती करा. कुस्ती एकोणीसशे बेचाळीस ची क्रांती म्हणजे पैलवानाची क्रांती. एकोणीसशे बेचाळीस ची क्रांती म्हणजे तरुण पैलवानाची क्रांती. क्रांतिसिंह नाना पाटील पैलवान होते, भगतसिंग, राजदेव, सुखदेव, हो लोकमान्य टिळक हे सुद्धा पैलवान होते. पाठ उठायचं आणि याच मातीला घामाचा अभिषेक घालायचा, हे त्यांचं कार्य सुरू होतं. आणि याच मनात राग आणून इंग्रजांनी एक नवीन सुरू केलं. थोडस हळू चालू द्या हो. आणि इंग्रजांनी सांगितलं की पैलवानाचा मेंदू गुडघ्यात असतो, पैलवानाचे कान सुपारी टाकून फोडवतात, हे पूर्ण चुकीचं आहे. पहा, हळद पेल्याने कोणी गोर होत नाही, सुपारी फोडून कोणाचे कान बनत नाही आणि कोणाचाही मेंदू गुडघ्यात नसतो. पैलवान काय करतो, एकाच वेळेस जे डोक्यात आलं ते अंगातून दाखवतो. पहा, जसं इंजिनियरला इमारत बांधताना विचार करावा लागतो, त्याला कागदावर आधी आखावं लागतं आणि मग इमारत बांधावं लागते. पण पैलवान एका क्षणामध्ये सगळं काही करून टाकतो. कुस्ती काय पोरं आहेत, आता ही पोरं कुठे गेली तर कोणी म्हणणार ही पैलवान आहे, कारण दिसताच कळतंय, दिसताच कळतंय. हो, पैलवानाला आपली ओळख सांगायची गरज पडत नाही, दिसताच कळतंय कोण आहे तो. डॉक्टरला सांगावं लागतं मी डॉक्टर आहे, इंजिनियरलाही सांगावं लागतं मी इंजिनियर आहे, वकिलाला सांगावं लागतं मी वकील आहे, शिक्षकालाही सांगावं लागतं मी शिक्षक आहे. पण पैलवानाला सांगावं लागत नाही, दिसताच कळतंय. आटी तटीची लढत, दोघांनी दोघांचे डाव आता हेरलेले आहेत, दोघांचे भाते. ओ डाव आता जर काही शिल्लक असेल, एखादा गुरु आपल्या चेल्याला सगळी विद्या देऊन टाकतो, पण काहीतरी विद्या शिल्लक ठेवतो. तसं आता प्रत्येकाचे काय डाव बाकी आहेत.
आता ते त्यांचं करायचं. कुस्ती या ठिकाणी पोलीस अधिकारी, तुमचंही खरं कौतुक आहे. पोलीस खात्यातून पहिलं भारताला ऑलिम्पिकचं पदक मिळालं. खाशाबा जाधव. आणि गुड न्यूज सांगतो, आनंदाची बातमी, महाराष्ट्राचं पहिलं पदक आहे ऑलिम्पिकचं, ते पण वै वैयक्तिक म्हणजे एकट्याचं. खाशाबा जाधव, जिल्हा आपल्या कराडचे पैलवान आणि गाव आहे गोळेश्वर, जिल्हा आहे सातारा, तालुका कराड. या कुस्तीनं सर्वात जास्त ऑलिम्पिकची पदकं आणली. होय, थांबा थांबा.